वेळ जी म्हणतात ना, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 32 डिग्र्या आणि 8 भाषेचं जे प्रभुत्व आहे होतं, नॉलेज जे होतं, म्हणूनच त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटलं गेलेलं आहे. आणि बाबासाहेबांच्या अनुषंगाने एकूणच जर विचार केला तर जगाच्या पाठीवर एकमेव असे बाबासाहेब असतील की ज्यांच्यावर या भूतलावरती मानव जो काही अभ्यास असेल तो अभ्यास करता करता आणि तो व्याख्यान देता देता संपेल, पण बाबासाहेबांचं साहित्य संपणार नाही, एवढा मोठा पंडित होऊन गेले. आणि म्हणून या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनामधून आपल्याला साहित्याचंच वाचन करायचं असेल, साहित्यच पुढे न्यायचं असेल तर मी या ठिकाणी सांगेन की बाबासाहेबांनीच लिखित पुस्तक जे लिहिलेलं आहे, राईट ऑफ स्पीचेस, जे कुठले ग्रंथ असतील बाबासाहेबांनी लिखित केलेले, तेच खऱ्या अर्थाने साहित्यिकांनी वाचले पाहिजे, तेच खऱ्या अर्थाने समुदायाने वाचले पाहिजे, जनमानवाने वाचले पाहिजे. आपल्याला जर पुढे जायचं असेल आणि हा धम्म जर